महाराष्ट्रासह गुजरातमधील 500 कंपन्यांमध्ये सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी मिळावी या उद्देशानं अजित पवार सोशल फाउंडेशनच्या वतीनं भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येत असलेल्या चिचाळ इथं एकलव्य स्मारक भूमिपूजन सोहळा आणि भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण गावात मिरवणूक काढून लेझिमच्या तालावर कार्यक्रमाच्या प्रवेशद्वारावर पंकज तंतरपाळे यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. या रोजगार मेळाव्यात भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील युवकांची उपस्थिती होती. एकूण 35 सुशिक्षित बेरोजगारांना विविध कंपन्यांमध्ये नियुक्ती देण्यात आली. मी राजकीय स्वार्थ ठेवून काम करत नाही, माझा हेतू शुद्ध आहे, मी चांगलं उद्दिष्ट ठेवून कार्य करतो, मी अतिशय त्यागी जीवन जगतो, मी खोटं आश्वासन देत नाही, माझा हेतू प्रामाणिक असतो आणि या मताशी माझं नातं आहे, मला ते ऋण फेडायचे आहेत, असं मनोगत तंतरपाळे यांनी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नाकतोडे यांनी.
सर्वात प्रथम ते सर्वांना नमस्कार. मी पंकज गोपाळराव तंतरपाळे, संस्थापक अध्यक्ष, माननीय श्री अजितदादा पवार सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. आज वीर धनुर्धर महान योद्धा एकलव्यजी महाराज यांच्या स्मारकाचं भूमिपूजन सोहळ्यानिमित्त आज आपल्या भंडारा जिल्ह्यातील सर्व युवकांना, सर्व बेरोजगार तरुणांना एक अतिशय म्हणजे सुंदर असा संदेश देण्यासाठी आज हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या माध्यमातून आपल्या या जिल्ह्याची परिस्थिती पाहता की या ठिकाणी बेरोजगाराची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कारण की आज भंडारा जिल्ह्याच्या साती तालुक्यामध्ये मी फिरलो, तो गोंदियापर्यंत गेलेलो आहे. परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी मुख्यतः MIDC नसल्यामुळे कुठलंही उद्योग क्षेत्र नाही आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण घेतात परंतु त्यांना रोजगारांची संधी उपलब्ध होत नाही. या ठिकाणी पाहिली ती शेतीवरती अनेकांचं उदरनिर्वाहन आहे, परंतु निसर्गाचं संकटसुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे. निसर्गसुद्धा आपल्याला पाहिजे तसा साथ या टायमाला देत नाही आहे. म्हणून बेरोजगारी संख्या खूप वाढलेली आहे. जागोजागी गेल्यानंतर सर्वांचा प्रश्न पहिला असतो की दादा आम्हाला काम द्या. म्हणून आज मी स्वतः पंकज गोपाळराव तंतरपाळे TSPL ग्रुपच्या माध्यमातून अतिशय सुंदर आणि तुमच्या योग्यतेप्रमाणे म्हणजे तुम्हाला बस सेवा, राहण्याची सेवा, तिथं चांगली कंपनी, सगळ्या सोयीसुविधा, लेडीज महिला असेल तर फक्त ओनली फिमेल म्हणजे तिथं पुरुष नसणार अशा कंपन्या, अशा विविध कंपन्या म्हणजे महाराष्ट्रातील नाही तर देशातील नामांकित 250 ते 300 कंपनीशी आमचा टायअप झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगली रोजगाराची क्रांती करण्याचं काम या ठिकाणी आम्ही हाती घेतलं आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये किती दिवसापासून तुमचं काम चालू आहे?
भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 4 वर्षापासून माझं काम चाललेलं आहे. आज प्रामुख्याने मला एक सामाजिक कामासाठी या ठिकाणी बोलावण्यात आलं होतं. त्या ठिकाणी मी आल्यानंतर एक लोकांशी माझं अतूट एक नातं झालं आणि परिस्थिती पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, माझ्या रक्तामध्ये समाज कार्य आहे, माझ्या हातातून समाजाचं शेवटच्या घटकापर्यंत त्याला न्याय मिळवून देण्याचा उद्देश माझा असतो, माझ्या परिवाराचा असतो. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा परिस्थिती पाहिली तेव्हा भंडारा जिल्हा हा अतिशय म्हणजे आपण त्याला मागासलेला नाही म्हणू शकत, परंतु आर्थिकदृष्ट्या असू द्या, उद्योगदृष्ट्या असू द्या, क्रीडा सांस्कृतिक या क्षेत्रात अतिशय मागं असणारा हा जिल्हा माझ्या लक्षात आलेला आहे. लोक इतके प्रेमळ आहे, लोकांचं मन इतकं साफ आहे, आपुलकी आहे, जीवाला जीव लावणारे लोक आहे, परंतु त्या लोकांसाठी खऱ्या अर्थाने काही करण्याची एक मानसिकता या ठिकाणी मला इतर लोकांमध्ये दिसली नाही. परंतु मी ही पाहिल्यानंतर मी खऱ्या अर्थाने मला वाटलं की खऱ्या अर्थाने समाजसेवा करायची असेल, की खऱ्या अर्थाने लोकांना गरज आहे, त्या ठिकाणी काम करायचं असेल तर तो आपला भंडारा जिल्हा आहे. तर आज भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 4 ते 5 वर्षापासून माझं काम कार्य सुरू आहे.
आत्तापर्यंत आपण किती रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे आणि किती मुलांना रोजगार दिलेला आहे?
याआधी पुण्यासारख्या ठिकाणी अतिशय मोठा असा महा रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्या ठिकाणी एक 15 ते 20 हजार युवकांनी युवतींनी सहभाग घेतला होता. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना नोकरीसुद्धा लागली. भंडारा जिल्ह्यातील म्हणजे आज साकोली असू द्या, लाखांदूर तालुका असू द्या, लाखनी असू द्या आणि पवनी किंवा गोंदियातील अर्जुनी अनेक अनेक विद्यार्थी, अनेक कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहे. कारण की मला वाटतं माझं व्हिजिटिंग कार्ड एक 10,000 व्हिजिटिंग कार्ड माझं संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये विस्तारित झालेलं आहे. त्या माध्यमातून अनेकांचा मला तर फोन येतो, म्हणून मी त्यांना परस्पर काही विद्यार्थ्यांना नोकरी डायरेक्टली लावलेले आहे आपण. परंतु आज खऱ्या अर्थाने एक रोजगाराची संधी म्हणजे एक रोजगाराच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आम्हाला जिल्हा लेवललाच घ्यायचा आहे, तालुका प्लेसला आणि जिल्हा प्लेसला. परंतु आज एकलव्य महाराजांच्या पुतळ्या स्मारकाचं एक भव्य दिव्य भूमिपूजन होतं, म्हणून त्या निमित्ताने एक काही दुसरा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यापेक्षा रोजगार म्हणजे बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल हा एक चांगला उद्देश समाजासमोर येईल म्हणून हा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला. परंतु येत्या काळामध्ये तालुका प्लेसवरती हा रोजगार मेळावा आमचे TSPL group व पंकज तंतरपाळे मित्र परिवारच्या वतीने करण्यात येणार आहे.
शहरातील मुख्य रस्त्यालगत.